नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शनवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूचे दर जे आहे ते साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला थोडेफार सुधारताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता दोन दिवसापूर्वी दहा रुपयापर्यंत झेंडूचे दर पाहायला मिळत होते, परंतु काल चौदा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होता, पण आज साधारणतः वीस रुपयापर्यंत दरामध्ये सुधारणा होताना पाहायला मिळते. तर दिवसेंदिवस आपल्याला दर ही आपल्याला सुधारलेले पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता थोडीशी आवक जी आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. बिजलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिजलीच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्याचा परिणाम बिजलीच्या दरावरती पाहायला मिळतोय. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता. तर डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. सिंगल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. लाल डच गुलाबची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला लाल डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला डच गुलाबसाठी पाहायला मिळते.
जिप्सफुलाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. जरबेराचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लॉवरसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. पिंगडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीची साठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पिंगडीचे दर पाहायला मिळतात. ब्ल्यू डीची आवक पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू ब्ल्यू डीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. स्टेटसची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी साधार साधारणतः दर जे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला स्टेटसचे दर पाहायला मिळतात.